अमित शहा व परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करावी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवा करावा या मागणीसाठी आंबेडकरवादी अनुयायांनी आज शहरात जोरदार निदर्शने केली आहे मागण्या मान्य न झाल्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी लोकशास्त्रांविषयी बोलताना दिला आहे बघूयात काय म्हणाले आंबेडकर अनुयायी महाराष्ट्रामधल्या परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये सोमनाथ सुरेनची जी जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ नाशिक शहरातील सर्व बहुजन समाज मुली समाज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध मोठं गणेश कार्यक्रम केलेला आहे आणि याद्वारे या सरकारला या महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं जा विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलं आहे या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला सोमनाथ सूर्यांशला न्याय मिळाला पाहिजे सोमनाथ सूर्यांशीची जी हक्क घालली त्या हक्केला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्व धन्यवाद महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली ज्या नाराधामाने तोडफोड केली त्याच्या तो निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीम सैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी ओळखली त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली आहेत आम्ही संविधानवादी या हेड खाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे इज आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास तो घेतो तो श्वास तो आंबेडकर माणसाला माणसाला दान तो आंबेडकर संविधानामध्ये लिहून आहे सर्वांना ना कोणी छोटा ना कोणी मोठा सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक त्याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मार झोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे त्या आला तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने होते मार पोलिस सूर्यवंशीला त्याला न्याय मिळायला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने सर्वांच्या एक वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवाज उठवला सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी जलमध्ये निर्घण हत्या करण्यात आली तर त्या निर्घण हत्या केली त्याच्यामुळे या सरकारचा आपण निषेध केला म्हणून आज आपण नितेश Binti Aduh nasib.